दिलासादायक बातमी लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू झाला, थेट खात्यामध्ये हप्ता जमा. हे बघा, तुम्ही सर्वजण वाट बघत होते हप्त्याची, तो म्हणजे सतरावा हप्ता पंधराशे रुपये. पंधराशे रुपये कोणत्या क्षणी अचानकपणे जमा होणार आहेत तुमच्या खात्यामध्ये. मोबाईलच्या एस एम एसकडे लक्ष द्या बहिणींनो. ओके, ज्या हप्त्याची आतुरतेने तुम्ही वाट बघत होते तो हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. कोणत्या क्षणी हप्ता जमा होणार आहे, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा, जास्त नाही, थोडी प्रतीक्षा करा, लवकरच हप्ता जमा होणार आहे. ओके, ही होती महत्त्वाची खुशखबर अपडेट.